गोसावी समाजातील महिलांचा राधानगरी तहसील समोर आक्रोश मोर्चा, न्यायाची केली मागणी, देशात महिला आणि मुली सुरक्षित नसल्याचा आरोप. पुणे राजगुरुनगर येथील गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून खून केला होता. याचा निषेध म्हणून आज समस्त गोसावी समाजाच्या वतीनं राधानगरी तहसील कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. त्याला विविध पक्षाच्या संघटनांनी पाठिंबा देण्यात आला. यावेळी महिलांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. महिलांनी देशात मुली आणि महिला सुरक्षित नसल्याचा आरोप केला. पुणे राजगुरुनगर इथल्या गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून नराधमाने त्या मुलींचा अमानुष खून केला. या घटनेचा निषेध, पीडित अल्पवयीन मुलींना न्याय देण्याच्या मागणीसाठी राधानगरी तालुक्यासह राशिवडे बुद्रुक गावातील समस्त गोसावी समाजाच्या वतीनं राधानगरी इथल्या अंबाबाई मंदिरानजीक एकत्रित येत रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये नराधमाला फाशी द्या, न्याय द्या, न्याय द्या, पीडितेला न्याय द्या, आरोपींचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, न्याय द्या, न्याय द्या, गोसावी समाजाला न्याय द्या अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. रॅली राधानगरी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात आल्यानंतर मोर्चामध्ये रूपांतर झालं. अनेक महिलांनी आपल्या तानुल्या मुलांना काखेत घेऊन आंदोलनात सहभाग घेतला होता. यावेळी गोसावी समाजातील महिला आणि नागरिकांनी तीव्र शब्दात आक्रोश व्यक्त केला. यावेळी उपस्थित महिलांनी आज बालिका दिन आहे, शासन एकीकडे बेटी बचाव बेटी पढाव असं म्हणत असताना दुसरीकडे मुली आणि महिला देशात सुरक्षित नाहीत. शासनाला मुलींना न्याय देणं होत नसेल तर आरोपींना महिलांच्या ताब्यात द्या, आम्ही न्याय देतो असा तीव्र आक्रोश व्यक्त केला. गुन्हा फास्ट ट्रॅक कोर्टातून निकाली लावावा, शासनाकडून पीडित कुटुंबियांना पन्नास लाखाची आर्थिक मदत द्यावी किंवा त्यांच्या कुटुंबातील एक तरी व्यक्ती शासकीय नोकरीत घ्यावा आदी मागण्यांचं निवेदन समाजाच्या वतीनं नायब तहसीलदार सुबोध वायंगणकर यांना देण्यात आलं. यावेळी त्यांनी मागणी शासन दरबारी पोहोचवण्याची ग्वाही दिली. मोर्चाला मनसेचे राजेंद्र चव्हाण, भारत मुक्ती पार्टीचे पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिला. यावेळी काळूराम गोसावी, प्रकाश गोसावी, हिंदूराव गोसावी, भीमराव गोसावी यांच्यासह गोसावी समाजातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
गोसावी समाजाला, गोसावी समाजाला आरोपीचं करायचं काय?
आरोप.
करून जर होत असतील तर त्या परप्रांतीयांनी आपल्या भागामध्ये आल्यानंतर पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक यांना आमची विनंती आहे की त्यांनी अशा राधानगरी तालुक्यात असतील. गोसावी समाजातील अल्पवयीन मुलीवर आठ वर्ष आणि नऊ वर्ष अशा दोन अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून त्यांना रिकाम्या एक गुडघाभर पाणी असेल अशा बॅलरमध्ये तालुक्यामधून समस्त गोसावी समाज जिथं जिथं आहे त्या ठिकाणाहून प्रत्येक तालुका स्तरावरती गोसावी समाजाचा मोर्चा काढण्यात आला.
Dudhsakhar न्यूजसाठी राधानगरीहून कार्यकारी संपादक अविनाश तराळ.